नमस्कार. इंदूने शेवटी अग्निपरीक्षा पार करून गावकऱ्यांची मनं जिंकलेलीच असतात, पण मोहितरावसारख्या माणसाला चांगलंच तुडवलेलं. इकडे मोठ्या बाई आणि विंजे सरकार बोलत असतात. विंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, अहो सासूबाई, नक्की काय चाललंय? अहो त्या इंद्रायणीचा रुद्रावतार तर बघितलात ना? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नाही बघितला, डोळे फुटले होते ना माझे, तिथे माझं तर भूत उभं होतं. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो असं काय बोलताय तुम्ही? अहो मी तर फक्त सहजच बोललो, पण तुम्ही तर मात्र. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बसा, माझं डोकं ना खूपच दुखायला लागलंय. अहो त्या इंद्रायणीला चांगलंच जाळ्यात अडकवलं होतं. आता कुठे मला असं वाटलं होतं की ही पीडा माझ्या घरातून कायमची निघून जाईल, पण नाही, आता सुद्धा तिने बाजी मारलीच. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, काही म्हणा पण पाठराखीनबाई मात्र खूपच हुशार आहेत, अगदी तुमच्या पुढे. हे ऐकताच मोठ्या बाई विंजे सरकारांच्या सटासट कानाखाली मारत म्हणतात, तुमची हिंमतच कशी झाली हो? माझ्याच घरचं मीठ खाता आणि माझ्याशी असं वागता, लाज कशी वाटत नाही? एक गोष्ट लक्षात ठेवायची, घर जावई आहात तुम्ही आणि तुम्ही माझ्या विरोधात बोलूच शकत नाही. तेव्हा विंजे सरकारांना खूपच वाईट वाटतं. ते म्हणतात, सॉरी सॉरी सासूबाई, तुम्ही असा विचार नका करू, मी फक्त तुमच्याशी फक्त बोललो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, त्या इंद्रायणीने आधीच डोकं फिरवलंय आणि त्यात तुम्ही, प्लीज तुमचं तोंड घ्या आणि इथून निघून जा, परत तुमचं तोंडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी अहो किती तमाशा करणार आहात अजून? वहिनी कितीही तमाशा केला तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्हाला कोणीच सावरू शकणार नाहीये. आणि तसंही वहिनी तुम्ही आता तोंडावर पडलात, सगळ्या गावकऱ्यांसमोर तुमचं हसं झालं, तरी सुद्धा तुम्हाला अजूनही एवढा मोठा माज कसला? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर गप्पच बसा, जेव्हा लोक माझ्यावरती हसत होती तेव्हा तर तुम्ही काहीच बोलला नाहीत, तुम्हाला तेव्हा काही वाटलं नाही? तुमच्या वहिनीचा अपमान होतोय कुणामुळे? त्या त्या इंद्रायणीमुळे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जेव्हा इंदूच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आले तेव्हा तुम्ही कुठे होतात? एक स्त्री होतात ना, तरी सुद्धा एका स्त्रीची बाजू घेऊ शकला नाहीत तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मुळात ती आहेच तशी, आणि तसंही तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्यात आले कारण ती तशीच आहे, चारित्र्यहीन. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, वहिनी बस झालं, अहो स्वतःच्या मुलाची बायको आहे ती, तुमची सून आहे, तिच्याबद्दल असं काही बोलताना तुम्हाला लाज नाही का वाटत?
तेव्हा व्यंकट महाराजांना मोठ्या बाई म्हणतात, हे बघा, मी तिला माझी सून मानतच नाही आणि तुमची हिंमतच कशी होते हो प्रत्येक वेळेला माझी सून माझी सून नाचवायची. तुम्हाला तिला डोक्यावर बसवायचं असेल ना बसवा, मला काहीच हरकत नाही, पण मला सारखं सारखं सुनावायचं नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो मी तुम्हाला काही सुनावतच नाही, पण तुम्हाला जेव्हा इंदूचं महत्त्व समजेल ना, तिची किंमत समजेल ना, तेव्हाच तुम्हाला तुम्ही काय वागताय याची जाणीव होईल. तुम्हाला आता इंदूची किंमतच नाहीये. अहो खरंच ती खूप चांगली मुलगी आहे, तिच्याबद्दल असा विचार सुद्धा करू नका वहिनी. तेव्हा विंजे सरकार बोलतात, चुलत सासरे बुवा अहो असं काय करताय, अहो सासूबाईंना कशाला तुम्ही समजवताय, नका समजावू, कारण काहीही फरक पडणार नाही आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही तर तुमच्या सासूबाईचे चमचेच आहात, प्रत्येक वेळेला पाठीपाठी फिरतच असताना. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आज तुमच्या सासूबाईंचं डोकं फिरलं तर तुमच्यावरती हात उचलायला त्यांनी अजिबात मागे पुढे पाहिलं नाही. इथेच समजून जा की तुमच्या सासूबाई खरोखर तुमच्या पाठीशी उभ्या राहतील का. तेव्हा विंजे सरकार तिथून गप्प निघून जातात. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तोडा, हेच कामं करा, माझी सर्व माणसं माझ्यापासून तोडा. आधी त्या मुलीशी लग्न लावून माझ्या मुलाला तोडलं, आता माझ्या सोन्यासारख्या जावयाला माझ्यापासून लांब करताय. करा करा, माझ्या मुलीला तर आधीच तुम्ही चांगलंच घोळात घेऊन ठेवलं आहे. तेव्हा महाराज बोलतात, वहिनी अहो असा का विचार करताय तुम्ही, अहो आम्ही असा विचारच का करू, आणि तसंही तुमच्यापासून तुमची मुलं तोडून आम्हाला काय मिळणार आहे, जरा तरी विचार करा ना.
व्यंकू
अहो अधोक्षज सुद्धा आता सुद्धा तुमचाच आहे, पण तुम्ही मात्र उगाचच इंदूला दोष देताय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज असं बोलताच मोठ्या बाई बोलतात, हे बघा भाऊजी, तुम्ही आता इथून निघून जा, कारण मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. तेवढ्यात अधोक्षज आणि इंदू तिथून जात असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, अरे काका, अरे कशाला उगाच हिच्या तोंडाला लागतोस, कारण हिच्याशी बोलून काहीही फायदा नाही, ही बाई कधीच सुधारणार नाही. आज तर ही बाई माझ्या मनातून उतरले. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, अधोक्षज अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? अधोक्षज तू असं कसं काय बोलू शकतोस? अरे आई आहे ती तुझी, मान्य आहे तुला तिचा राग आलाय, पण तू तिच्याबद्दल असं अपशब्द बोलू शकत नाहीस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, वा काका, खरं तर मला तुझीच कमाल वाटते, तू कसा काय एवढा शांत असू शकतोस? अरे जरा तरी विचार कर काका. खरं सांगायचं तर या बाईमुळे माझ्या बायकोच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्यात आले, माझ्या बायकोची चार चौघात नाचक्की झाली. त्या मोहितरावाच्या हाताशी हात धरून या बाईनी जी काही कामं केलीत ना, त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू तुझ्या आईबद्दल बोलतोयस आणि काय गे इंद्रायणी, तुला तर समाधान झालंच असेल ना, तुला खूपच बरं वाटत असेल. हे सर्व करून तुला काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इंद्रायणी, उगाचच माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तुला संपवायला आम्हाला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय चाललंय तुमचं, अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला वहिनी? अहो नका असं बोलू, स्वतःच्या सुनेचा अपमान करताय तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी, माझ्या मुलाला ज्या बाईने दूर केलं माझ्यापासून ती माझी सून असूच शकत नाही आणि मी हिला तर या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा माझ्या आजूबाजूला सुद्धा उभं करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई पण तुमचा माझ्यावरती एवढा रागच का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू इंदू शांत हो, इंदू उगाचच वाद घालू नकोस, प्लीज शांत होशील का? इंदू तू काळजी करू नकोस, तिला जे बोलायचंय ते बोलू दे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि तो इंदूचा हात धरून तिला घेऊन जातो. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात, वहिनी शेवटचा एक सल्ला देतो, बघा तुम्हाला तो मान्य होतोय का? वेळीच स्वतःला सावरा, नाहीतर स्वतःच्या मुलाच्या मनातील जागा कायमची आयुष्यातून पुसून टाकाल. तेव्हा मोठ्या बाई व्यंकू महाराजांकडे बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाईंचं मन जिंकू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.